तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी जी आपली पायाभूत चाचणी परीक्षा होणार आहे, तर त्याच्यासाठी एक सरावाच्या दृष्टिकोनातून ही प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर करतोय. तर त्याच्यामध्ये पहिला प्रश्न असेल शब्द ऐकून लिही. तुम्हाला एकूण 10 शब्द दिले जातील, तर ते 10 शब्द तुम्ही इथे सॉरी 12, कारण 6 गुण आहेत त्याला, एकूण 12 शब्द दिले जातील. तर त्यापैकी सगळे शब्द शुद्ध लेखनाच्या नियमाने अतिशय व्यवस्थित असे लिहायचे. 12 शब्द जर योग्य लिहिले तर तुम्हाला 6 गुण मिळतील. त्याच्यानंतर उतारा ऐकून लिही. साधारण 5 ते 6 ओळीचा एक उतारा तुम्हाला शिक्षक म्हणून दाखवतील, ऐकवतील आणि तो ऐकून उतारा तुम्ही शुद्ध लेखनाच्या नियमाने व्यवस्थित लिहायचा, त्याला 4 गुण असतील. त्यानंतर ही कविता वाचायची, पावसात खंडाळा, आणि त्याच्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. तर ही कविता व्यवस्थित वाचा आणि शांता शेळके ह्या कवयित्री आहेत, तर त्याच्यावर आधारित प्रश्न 3, 4 हे तुम्ही काय करायचे आहेत, सोडवायचे, 4, 5. आता परत पुढचा प्रश्न आहे उतारा वाच आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. तर वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी, याच्यावर आधारित हा उतारा आहे. तर त्याच्यावरचे प्रश्न 6, 7 हे जे प्रश्न आहेत ते त्याच्यावर आधारित आहेत, ते सोडवायचे 6, 7, 8. त्यानंतर पुढे हा लेख वाच आणि त्याखालील प्रश्नांच्या उत्तराला योग्य गोल कर. परत हा उतारा वाचायचा, लेख वाचायचा आणि त्याखालील असणारे जे प्रश्न आहेत 9, 10, 11 तर ते तिथं सोडवायचे आहेत. तर हे प्रश्न व्यवस्थित वाचा, त्याच्या आधी हा उतारा व्यवस्थित वाचा आणि मग 9, 10, 11. त्याच्यानंतर 12वा प्रश्न, सूर्योदय या शब्दाचा संधी विग्रह खालीलपैकी कोणता, ते लिहायचं आहे. 3 पर्याय दिलेले आहेत. जगन्नाथ या शब्दाचा संधी विग्रह कोणता ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर खालील वाक्यात अधोरेखित केलेल्या शब्दांऐवजी कंसात दिलेल्या पर्यायापैकी वाक्यप्रचार निवडायचा आहे. तर हे 14, 15, 16 यातले वाक्यप्रचार निवडून ते वाक्य पूर्ण करायचं. ओके, त्याच्यानंतर 17 पर्यंत हे दिलेलं आहे. 17 मध्ये वर्णानुक्रमे म्हणजे अ, आ, इ, क, ख, ग या क्रमानुसार हे काय करायचे, शब्द व्यवस्थित लिहायचे आहेत. प्रश्न 17 आहे, चुकीची विरामचिन्ह शोधायची आणि योग्य विरामचिन्ह तिथे घालायचे. जसं की उद्गारवाचक चिन्ह, तिथं प्रश्नचिन्ह आवश्यक होतं, तर अशा पद्धतीनं. प्रश्न 18, अधोरेखित शब्दाऐवजी एक शब्द वापरून वाक्य पुन्हा लिहायचं, याच्याऐवजी वाक्य पुन्हा लिहायचं. प्रश्न 18. त्याच्यानंतर प्रश्न 19, विभक्ती प्रत्यय लावून काय करायचं, हे वाक्य पुन्हा लिहायचं. त्याच्यानंतर अचूक शब्द ओळखा आणि त्याला गोल करा. आशीर्वाद यातला कुठला शब्द योग्य आहे त्याला गोल करायचं. ओके. हा प्रश्न 21, तुम्ही साजरा केलेला झालेला पुढीलपैकी कोणत्याही एका समारंभाचा अहवाल तयार करायचा, अहवाल तयार करायचा. तर इथे त्यासाठी अहवाल तयार करण्यासाठी योग्य जागा दिलेली आहे. प्रश्न 22, एक घटना दिलेली आहे, त्यावर तुमचं जे मत आहे ते व्यक्त करायचं. हे पूर्ण घटना वाचा आणि त्यावर तुमचं मत काय आहे ते इथे लिहायचं. परत प्रश्न 23, एखाद्या कुठल्याही समस्येविषयी, रस्त्यावर विजेचा दिवा नाही, पाण्याचा पाईप फुटलाय, कचरा पेटी वाहून भरत आहे, तर यापैकी कुठल्याही एका विषयावर पत्र संबंधित अधिकारी आहेत, स्वच्छता अधिकारी असतील, महापालिकेचे अधिकारी असतील, तर त्यांना ते पत्र तिथं लिहायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण हा आपला मराठीचा जो पेपर आहे तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. इतर विषयाचे सुद्धा आपण लवकरच शेअर करूया. Okay, thank you.